श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे पितरांची सेवा करण्यासाठी किंवा काही खास उपाय करण्यासाठी अत्यंत खास मानला गेलेला दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या, जी वर्षातून फक्त एकदा येत असते. पितृपक्षाचा काळ आपल्या पितरांच्या सेवेसाठी, त्यांच्या पूजापाठासाठी अतिशय सर्वोत्तम मानला जातो आणि जेव्हा पितृपक्ष संपतो त्याचा शेवटचा दिवस म्हणजे ही सर्वपित्री अमावस्या. तर या दिवशी आपल्याला आपल्या पूर्वजांना तृप्तता मिळवून देण्यासाठी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून कुत्र्याला त्याचप्रमाणे गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. आपल्याला अजिबात हा दिवस चुकवायचा नाही, कारण सर्वपित्री अमावस्या म्हणजे पितृपक्षातील अमावस्या, जिला खूप महत्त्व आहे. आता यंदा ही अमावस्या कधी आहे तर बघा, हिंदू कॅलेंडरनुसार एक ऑक्टोबरला रात्री नऊ वाजून चाळीस मिनिटांनी ही सर्वपित्री अमावस्या सुरू होईल आणि दोन ऑक्टोबरला रात्री बारा वाजून एकोणीस मिनिटांनी ही समाप्ती होणार आहे. आता या दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे. मग बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतोय की सूर्यग्रहण आहे, मग आपण सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध करावे का, पिंडदान करावे का, आपल्या पितरांची सेवा करावी का? तर सूर्यग्रहण जे आहे तर ते भारतात दिसणार नाही आणि जरी सूर्यग्रहण असले तरी श्राद्ध विधी करण्यासाठी काहीही हरकत नाही. त्यामुळे सर्वपित्री अमावस्येला आपण सर्व उपाय, तोडगे, श्राद्ध, तर्पण, त्याचप्रमाणे पिंडदान जे आहे तर ते करायचं आहे, कारण सूर्यग्रहणाचा आणि या सर्वपित्री अमावस्येचा काही संबंध नाही. आपल्या भारतातून ते सूर्यग्रहण दिसणारच नाही, त्यामुळे आपल्याला कोणतेही नियम पाळण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे आता आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी कुत्र्याला किंवा गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. शास्त्रानुसार सर्वपित्री अमावस्येचा दिवस हा खूप खास मानला जातो. या तिथीला श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्ष जो आहे तर तो समाप्त होत असतो आणि या अमावस्येला पितृ अमावस्या, महालय अमावस्या, मोक्ष अमावस्या तर अशा वेगवेगळ्या नावांनी सुद्धा संबोधले जाते. आता या दिवशी आपण पितरांच्या नावाने तर्पण करत असतो. पितरांचे स्मरण करण्यासाठी तसेच मोक्षासाठी आपण दानधर्म करत असतो. आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण प्रार्थना करत असतो. आता काय करायचं आहे, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहेत आणि यानंतर पितरांचं स्मरण करून आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर काय करायचं आहे बघा, तर आपल्याला आपण जे जेवण बनवणार आहोत तर त्यामध्ये म्हणजे ज्या आपण चपाती घरामध्ये बनवतो तर त्यामध्ये आपल्याला गायीसाठी सुद्धा चपाती बनवायची आहे. आता गायीला आपण जी वस्तू खायला देणार आहे तर मी तुम्हाला दोन पर्याय सांगणार आहे. एक म्हणजे तुम्ही पूर्ण नैवेद्य देऊ शकता, एक म्हणजे आपण थोडक्यात नैवेद्य देऊ शकतो. आता बघा काय करायचं आहे, तर तुम्ही पितरांच्या तिथीला जो काही नैवेद्य बनवता तर तो संपूर्ण नैवेद्य बनवू शकता. जसं की पुरी असेल त्या किंवा तुम्ही पुरणपोळी करत असाल, त्यानंतर भाज्या असतील, कढी असेल, वडी असेल, भजी असेल, तर असं म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला अडीच पोळ्या घ्यायच्या आहेत. म्हणजे पहिल्यांदा स्वयंपाक करताना ज्या तुम्ही तीन पोळ्या बनवलेल्या आहेत तर त्यातील अडीच पोळ्या घ्या किंवा तुम्ही छोट्या छोट्या अडीच पुऱ्या जरी बनवल्या म्हणजे तीन पुऱ्या बनवायच्या, त्यातल्या अडीच पुऱ्या घ्यायच्या, त्या चुरून घ्यायच्या आणि हे सर्व आपल्याला एका केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती घ्या आणि त्यावरती आपल्याला थोडीशी खीर, यानंतर थोडीशी कढी, आमटी, त्याचप्रमाणे भाज्या म्हणजे गवार, भेंडी, कारले, शेपू, भजी आणि थोड्या कच्च्या शेवया घालायच्या आहेत आणि थोडा आल्याचा तुकडा. आता आल्याचा तुकडा का, तर आल्याचा तुकडा यासाठी की नैवेद्यामध्ये जर काही कमी राहिलं असेल तर आपली भावना जी आहे तर ती व्यक्त होण्यासाठी पितरांनी आपल्याला माफ करावं म्हणून तो आल्याचा तुकडा ठेवायचा आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला द्यायचा आहे. आता हा नैवेद्य देताना आपल्याला एका विशिष्ट प्रकारे द्यायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्ही तुमच्या घरी गाय असेल तिला देऊ शकता किंवा गोशाळेमध्ये किंवा आजूबाजूला ज्या ठिकाणी गाय आहे तर तिथे जायचं, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, तिला हळदी कुंकू लावायचं आहे पायावरती, कपाळावरती आणि यानंतर पितरांचं स्मरण करायचं आहे आणि पितरांना सांगायचं आहे की तुमच्या नावाने मी हा नैवेद्य गाईला देत आहे, आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर माफ करा, आम्हाला आशीर्वाद द्या आणि हा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. आता तुम्हाला हा संपूर्ण नैवेद्य बनवणे शक्य नसेल तर काय करायचं आहे, पहिली पोळी बनवायची आहे. तव्यावरती जी पहिली पोळी तुम्ही भाजाल तिला तूप लावायचं आहे, त्यावरती तुम्हाला चिमूटभर तासभर भिजवलेली हरभरा डाळ ठेवायची आहे. अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तासभर हरभरा डाळ भिजवायची किंवा तुम्ही आदल्या दिवशी जरी भिजायला घातली तरी चालेल आणि थोडीशी आपल्याला अगदी पाच ते सात दाणे जरी हरभरा डाळीचे असले तरी सुद्धा चालतील. आणि यासोबत एक छोटासा गुळाचा खडा त्या चपातीवरती ठेवा आणि हा नैवेद्य तुम्ही देऊ शकता. म्हणजे चपाती, त्यावरती गुळाचा खडा आणि हरभरा डाळ. शास्त्र आणि विद्वानांच्या मते काही प्राणी आणि काही पक्षी जे आत्म्याच्या विकासाच्या शेवटच्या टप्प्यावर आहे तर त्यापैकी एक गाय आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही जर गायीला सर्वपित्री अमावस्येला घास खायला दिला तर आपले पितर प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आता यानंतर तुम्ही कुत्र्याला कोणती वस्तू खायला देऊ शकता आणि ती कशा प्रकारे द्यायची आहे, तर काय करायचं आहे, आपण ज्या पोळ्या बनवतो म्हणजे चपात्या, तर त्यामध्ये शेवटची जी पोळी असणार आहे तर ती कुत्र्यासाठी बनवायची आहे. काय करायचं, अगोदर आपला सगळा स्वयंपाक करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला एक मोठा कणकेचा गोळा करून घ्यायचा आहे. जास्त मोठा नसावा, जास्त छोटा नसावा, मध्यम आकाराचा घ्या.
त्यामध्ये थोडासा गूळ किंवा साखर घालायची आहे. म्हणजे जसं पुरणपोळीमध्ये आपण पुरण घालतो त्याऐवजी गूळ किंवा साखर घालायचं आहे आणि ही पोळी लाटून घ्यायची आहे. हिला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये ही पोळी काढून घ्या. देवघरासमोर बसायचं आहे. गणपती बाप्पा, श्री विष्णू, माता लक्ष्मी या सर्वांना नमस्कार करायचा आहे. शनिदेव, यमदेव, आपले जे पितृदेव आहेत तर त्या सर्वांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. पितृदेवांना नमस्कार करून नकळतपणे आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर त्यासाठी क्षमा प्रार्थना करायची आहे. पितृदोष कमी व्हावा म्हणून प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर यमदेवांना नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला ही पोळी काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. काळा कुत्रा नसेल तर कोणत्याही कुत्र्याला तुम्ही खायला देऊ शकता, परंतु ती डायरेक्ट खायला द्यायची आहे का तर नाही. पितृपक्ष जो आहे किंवा सर्वपित्री अमावस्या तर या दिवशी आपले पूर्वज जे आहेत तर ते पशुपक्ष्यांच्या स्वरूपामध्ये असतात आणि यामध्ये कुत्र्याला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. कुत्र्याला आपण जलतत्वाचं प्रतीक मानत असतो. आता शिवपुराणाच्या आधारे आता ही पोळी जेव्हा आपण कुत्र्यांना देणार आहोत तर तेव्हा आपल्याला काय करायचं आहे बघा, तर पितरांना आपण भोजन देताना पंचतत्वांना सुद्धा आपण भोजन देत असतो आणि कुत्र्याला यमदेवाचे दूत मानले जाते. आता ही पोळी कुत्र्याला देताना म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गाचे अनुसरण करणारे श्याम व सबल नावाचे दोन कुत्रे आहेत, त्यांना मी हा भोजनाचा भाग देत आहे, त्यांनी तो स्वीकार करावा असं म्हणायचं आहे. यानंतर आपल्याला हा घास म्हणजे ही पोळी कुत्र्याला खायला द्यायची आहे. कुत्र्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर काळभैरवांचं स्मरण करायचं आहे. आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याकडून जर आपल्या पितरांच्या बाबतीत म्हणजे आपल्या पूर्वजांच्या बाबतीत नकळतपणे काही चुका झाल्या असतील, त्यांचे काही विधी करायचे राहून गेले असतील किंवा त्यांच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या असतील तर त्यांना सांगायचं आहे की आम्ही हा जो घास दिलेला आहे तर त्याचा तुम्ही स्वीकार करा आणि आमच्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने आम्हाला माफ करा, आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ द्या, आपल्या घराची भरभराट होऊ द्या, तर असं म्हणायचं आहे. हा उपाय करताना आपल्याला तो सकाळी साडे अकरा ते साडेबारा ह्या वेळेत करायचा आहे, कारण शास्त्रानुसार पितरांना नैवेद्य द्यायची ही जी वेळ आहे तर ती वेळ जी आहे तर ती खास मानली जाते. त्यामुळे आपल्याला याच वेळेमध्ये हा घास द्यायचा आहे. मग तुम्ही कुत्रा आणि गाई दोन्हीला दिलं तरी चालेल किंवा एकाला दिलं तरी चालेल. आपण जेव्हा हा उपाय करतो तर तेव्हा आपला पितृदोषाचा त्रास सुद्धा कमी होतो, आपल्या जीवनातील अडचणी दुःखे सुद्धा नष्ट होतात.